दिवाळीच्या पहिल्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून ठाणे शहरातील राममारुती रोड, मासुंदा तलाव परिसर, चिंतामणी चौक या ठिकाणी तरुणांचा जल्लोष पाहायला मिळाला. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या तरुण मंडळींनी डीजे आणि बँडच्या तालावर ठेका धरत दिवाळी पहाट साजरी केली. अनेक जण मित्रमैत्रिणींना दिवाळीच्या शुभेच्छा देत त्यांच्यासोबत छायाचित्र काढत असल्याचं दिसत होतं. तर काही आयोजकांनी तरुणांना आकर्षित करण्यासाठी बक्षिसांची लयलूट केली. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी म्हणजे नरक चतुर्दशीला ठाण्यात अनेक सामाजिक संस्थांच्या वतीनं दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 7 वाजल्यापासून हे कार्यक्रम सुरू झाले. थोड्या थोड्या वेळानं तरुण तरुणींचे समूह मासुंदा तलाव, गडकरी चौक, राममारुती रोड परिसरात दाखल होण्यास सुरुवात झाली. तरुण तरुणी पारंपरिक साडी, कुर्ता परिधान करून दिवाळी पहाट कार्यक्रमाला उपस्थित होते. अनेक जण मित्रमैत्रिणींसोबत सेल्फी काढण्यात रमून गेले होते. डीजेच्या तालावर ठेका धरत सर्वांनी दिवाळी पहाट जल्लोषात साजरी केली. चिंतामणी चौकात महिला आघाडीच्या प्रमुख मीनाक्षी शिंदे यांच्याकडून गायक साजन बेंद्रे यांच्या गायनाच्या कार्यक्रमाचं आणि नेश डीजेचं आयोजन करण्यात आलं होतं. तरुणांनी सकाळपासून या ठिकाणी गर्दी केली होती. या ठिकाणी अभिनेते महेश मांजरेकर यांनी उपस्थिती लावली होती. तर मासुंदा तलाव इथे शिवसेना शिंदे गट युवासेना लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला दिवाळी पहाट कार्यक्रमात तरुणांची गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणी अभिनेता ललित प्रभाकर यांनी उपस्थिती लावली होती. ललित प्रभाकरच्या व्यासपीठावर प्रवेश होताच तरुणांनी एकच जल्लोष केला. यंदा सर्वाधिक मुली सहावारीमध्ये साडीत दिसून आल्या. काठापदराऐवजी यंदा मुलींनी कॉटन आणि सिल्क तसंच डिझायनर साडीला अधिक पसंती दिली होती. तर मुले विविध नक्षीदार कुर्त्यांमध्ये तसंच आकर्षित फेट्यांमध्ये दिसून आले. डीजेवर विविध सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली गाणी वाजवण्यात येत होती. या गाण्यांवर तरुणाईनं ठेका धरत दिवाळी पहाट साजरी केली. तर अनेक तरुणांनी हातात फलक घेऊन एक सामाजिक संदेश देण्याचाही प्रयत्न केला. मासुंदा तलावाजवळ एका तरुणानं नुकत्याच झालेल्या ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर धैर्य ज्याची ओळख, सेवा त्याचा धर्म, संकटामध्ये असतात उभे त्यांचा आम्हाला आहे गर्व असे भारतीय सैनिकांविषयी लिहिले होते.